आज आपण दशपर्णी अर्क बनवणार आहोत. इथे आपण 6 प्रकारच्या पाल्यांचा यूज केलेला आहे आणि गाईचे शेण आणि थोडेसे गोमूत्र, डिटर्जंट साबण आपण याच्या एक थोड्याशा बकेटभर पाण्यामध्ये मिसळणार आहे. आज रासायनिक खतामुळे आपल्या शरीरावर खूप परिणाम होत आहे, त्यामुळे आपण इथे नैसर्गिक शेतीबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण की नैसर्गिक शेती केल्यामुळे आपल्या शरीरावर काही प्रकारचा परिणाम होत नाही. याच्यामध्ये आपण मिसळला आहे करंजीचा पाला आणि हा गुडवेल, याच्यामध्ये गुडवेल घेतलेला आहे आणि पपईचा पाला आपण थोडाफार घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण सीताफळाचा पाला घेतलेला आहे. नैसर्गिक शेतीमुळे आपल्या शेतीवर काही दुष्ट परिणाम पडणार नाही आणि रासायनिक खतामुळे आपल्या शरीरावर आणि शेतीवरही खूप परिणाम पडतात. याच्यामध्ये आपण काही टणटणीचा पाला घेतलेला आहे. आणि थोडाफार आपण निंबाचा पाला याच्यामध्ये टाकू. जास्त प्रमाणात निंबाचा पाला टाकावे. इकडे याच्यात दाखवणार आहे. हा ड्रममध्येही बनवू शकतो आपण, बकेटमध्ये बनवलेला आहे कारण की हा इथे स्पष्ट दिसावे म्हणून. याच्यात थोडेसे आपण गाईचे शेण टाकू. आणि गाईचे गोमूत्र, हे डिटर्जंट साबण ही चांगली मिसळून घ्यावे आणि रोज सकाळी संध्याकाळी हे असे घुलवत राहावे आणि 30 दिवसानंतर आपला फवारणी औषध बनवल्या कंप्लीट होणार. 30 दिवसानंतर हे स्वच्छ गाळून आपण शेतावरील काही किटाणू नष्ट करू शकतो.